त्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजनेचा खूप मोठा गावगावा जाहिरात आणि उदो उदो चालू आहे. बऱ्याच महिलांना पंधरा ऑगस्टच्या अगोदर आणि पंधरा ऑगस्टच्या नंतर लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये या प्रमाणात तीन हजार रुपये प्रत्येक किंवा ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले त्यांच्या खात्यावर पैसे आले. परंतु हे पैसे लोकांच्या टॅक्समधून दिलेले, कोणीही स्वतःच्या घरातून स्वतःचा खर्च करून दिलेले नाही. परंतु राज्यात फक्त आता लाडकी बहीण ह्या शब्दाशिवाय दुसरा कुठलाही शब्द लोकांना आठवत नाही, सुचत नाही आणि दिसत पण नाही. तर आता राज्यात सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात पीक आहे आणि केंद्र सरकारने भारतामध्ये एकोणावीस लाख लिटर सोयाबीन तेलाची आयात केलेली आहे. येणाऱ्या एक दीड महिन्यात आपल्या इथं सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात उत्पादन होणार आहे, सोयाबीन पीक येणार आहे. आणि सरकारने गेल्या वर्षी शेहेचाळीसशे रुपये एम एस पी म्हणजे किमान आधारभूत किंमत शेतकऱ्यांना सोयाबीनची ठरवून दिलेली होती, परंतु शेतकऱ्यांना फक्त चार हजार ते दोन चार हजार दोनशे इतकाच सोयाबीनचा दर मिळाला. ह्या वर्षी सरकारने चार हजार आठशे ब्याण्णव इतका एम एस पी ठरवून दिलेला आहे, परंतु तो प्रत्यक्षात शेतकऱ्यांना मिळत नाही. शेतकऱ्यांची मागणी आहे की चार हजार आठशे हा चार हजार आठशे ब्याण्णव हा योग्य भाव नाही आहे, वास्तविक शेतकऱ्यांना सहा हजारापेक्षा जास्त भाव मिळाला पाहिजे. ही मागणी वास्तविक नरेंद्र देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदामध्ये केलेली होती की दोन हजार चौदामध्ये शेतकऱ्यांना सहा हजारापेक्षा जास्त भाव मिळाला पाहिजे. वेगवेगळ्या प्रकारच्या दिंड्या त्यांनी काढल्या होत्या त्यांचं सरकार येण्यासाठी, परंतु जो भाव दहा वर्षापूर्वी भारतात सोयाबीनला होता चार हजार, तोच भाव आजही सोयाबीनला चार हजारच्या आसपास आहे. प्रत्यक्षात आत्ता मात्र सोयाबीनचा भाव तीन हजार आठशेपर्यंत आलेला आहे सोयाबीनचं पीक येण्याच्या अगोदर. तर प्रत्यक्ष ज्यावेळेस पीक येईल त्यावेळेस सोयाबीनचा भाव तीन हजार ते चार हजारच्या दरम्यान राहील अशी परिस्थिती असताना सरकार दर महिन्याला बारा लाख टन बारा लाख लिटर सोयाबीन तेलाची आयात करीत आहे. ही आयात सरकारने का सुरू केलेली आहे? येणाऱ्या काळात ज्या निवडणुका आहे त्या निवडणुकीपूर्वी ह्या गोष्टीची बातमी होऊ नये म्हणून ह्या अगोदरच या गोष्टी करायच्या आणि ह्या सगळ्या बातम्या जी शेतमालाची आयात सुरू आहे ह्या बातम्या दडपण्यासाठी लाडक्या बहीण योजनेचा मोठ्या प्रमाणात उदो उदो चालू आहे, त्याचा जाहिरातबाजी चालू आहे. शेतकऱ्यांनी वास्तविक ह्या गोष्टीकडे ध्यान पाय दिलं पाहिजे, कारण याच्यातून मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होणार आहे. प्रति क्विंटल दोन हजार रुपये शेतकऱ्यांचं नुकसान म्हणजे एकरी जर दहा हजार रुपये दहा ट क्विंटल सोयाबीनचं जर उत्पादन धरलं तर शेतकऱ्यांचं एकरी वीस हजार रुपये नुकसान होत आहे. गेल्या वर्षीच्या सोयाबीन आणि कापसासाठी सरकारने हेक्टरी दोन हजार रुपये दिलेले, हेक्टरी दोन हजार रुपये म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचं काम आहे. वास्तविक शेतकऱ्यांचं वीस हजार रुपयांना मागच्या वर्षी पण नुकसान झालं होतं प्रति एकराला, ह्या वर्षी पण तेवढंच होण्याचा अंदाज आहे. मग सरकार जर फक्त मागच्या वर्षीसाठी दोन हजार रुपये एकरी देत असेल तर ही शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा आहे, शेतकऱ्यांचा अपमान आहे आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक व्यवस्थेची खेळण्याचा हा प्रकार आहे. गेल्या महिन्यात म्हणजे जुलै दोन हजार चोवीसमध्ये नरेंद्र मोदी सरकारने एकोणावीस लाख लिटर टन लिटर इतकं सोयाबीन तेल आयात केलं. वास्तविक हे आयात करणाऱ्या अदानीसारख्या मोठ्या कंपन्या आहेत, त्याला त्यांच्यातून ह्या आयातीतून मोठा फायदा त्यांना होतो, सरकारला भाव पाडल्याचा आनंद होतो, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं याच्यातून. आता ह्या तेलात वास्तविक हे पूर्ण सोयाबीन तेल नसतं, याच्यात पाम तेल ॲड केलेलं असतं आणि ह्या सोयाबीनमध्ये सोयाबीन तेलामध्ये पाम तेल ॲड करून त्याला शेंगदाणा, सोयाबीन, सूर्यफूल ह्या तेलाची टेस्ट फक्त केमिकल टाकून दिलेली असते. शेतकऱ्यांशिवाय इतर जे ग्राहक आहे यांनीसुद्धा या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की जे तेल आयात केलं जातं ते वास्तविक खरंच सोयाबीन तेल आहे का? तर त्यांचे जे मित्र आहेत अदानी, अंबानीसारखे लोक सोयाबीन तेलाच्या नावाखाली हे पाम तेल आयात करून शेत लोकांच्या जीवाशी खेळतात. वेगवेगळे प्रकारचे आजार, हार्ट अटॅक, त्याच्यानंतर शुगर, कॅन्सर असे आजार होण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात ह्या गोष्टींमुळे वाढलेलं आहे. तर फक्त याच्यातून शेतकऱ्यांचं नुकसान नाही, तर जे नागरिक आहे किंवा जे ग्राहक आहे ज्यांना खूप आनंद होत असेल की एकोणावीस लाख टन दर महिन्याला किंवा बारा लाख टन दर महिन्याला सरकार जर तेल आयात करतं आणि भाव स्थिर ठेवतं किंवा भाव पाडतं, तर तुम्ही असं समजू नका आम्हाला म्हणजे आमच्यासाठी खूप चांगलं झालं. तर तुम्हाला तेल नाही, तेलाच्या रूपात विष तुमच्या ताटात दिलं जातं आहे. शेतकऱ्यांचं नुकसान याच्यातून होतं. आणि आत्मनिर्भर भारत, शेतकऱ्यांचं उत्पन्न दोन हजार बावीसमध्ये उत्पन्न दुप्पट करण्याचं जे काही नरेंद्र मोदी यांनी आश्वासन दिलं होतं त्याचा बोजवारा उडालेला आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न घटलेलं नाही, तर उत्पादन खर्च वाढलेला आहे, शेतकरी तोट्यात गेलेला आहे या सरकारच्या या धोरणांमुळं. आयात निर्यात, शेतमालाचं निर्यात बंद करायची भारतातल्या आणि दुसऱ्या देशातून मोठ्या प्रमाणात आयात करायची, हे शेतकरी विरोधी आणि देशविरोधी धोरण आहे. तर फक्त मला एवढंच सांगायचं आहे की ह्या दीड हजार रुपयासाठी तुम्ही ह्या गोष्टी विसरू नका की प्रत्यक्षात ह्या दीड हजाराच्या जाहिरातीखाली नेमकं काय काय झाकून ठेवलं जातं आहे किंवा काय काय दडपलं जातं आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.